अनेक जण सुंदर त्वचा मिळवण्यासाठी खूप मेहनत घेतात, पण आपण सर्वजण आपल्या त्वचेची काळजी घेण्यासाठी अनेक प्रोडक्ट्स वापरतो. पण जर आपल्याला त्वचेची नैसर्गिक पद्धतीने काळजी घ्यायची असेल तर आपण घरातल्या काही इंग्रेडियंट वापरून आपल्या चेहऱ्याला एक ग्लोईंग स्किन देऊ शकतो. असं काहीही नाही की आपण घरात काहीच करू शकत नाही. आपण घरात सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट देऊ शकतो आपल्या स्किनसाठी. तर मी आज तुमच्यासोबत ते ट्रीटमेंट शेअर करणार आहे. तुम्हाला बिना पैसे खर्च करता तुमच्या किचनमध्ये फक्त 1 किंवा 2 रुपये तुमच्याकडून खर्च होणार आहेत, जास्त तुमचे पैसे खर्च होणार नाहीत. फक्त तुम्हाला एक वॉशमध्ये तुम्हाला समजेल की तुमचा चेहरा किती छान दिसत आहे, किती ग्लो येत आहे तुमच्या चेहऱ्यावर. जर तुम्ही दररोज झोपण्याच्या अगोदर हे करत असाल तर तुम्हाला म्हणजे कुठल्याच ट्रीटमेंटची गरज लागणार नाही किंवा कुठल्याच फेशियलची गरज लागणार नाही. आज मी साधा आणि सोपं तुमच्यासोबत शेअर तर मी आज एक तुम्हाला इंग्रेडियंट शेअर करणार आहे जे व्हिटॅमिन ई पासून बनतं. व्हिटॅमिन हा एक प्रकारचा अँटीऑक्सिडंट आहे जो आपल्या त्वचेला सूर्याच्या किरणाच्या हानिकारक किरणामुळे आणि प्रदूषणामुळे होणारे नुकसानपासून वाचवतो. हे आपल्या शरीरासाठी एक महत्त्वाचं जीवनसत्व देखील आहे जे पेशी निरोगी ठेवण्यासाठी मदत करतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी व्हिटॅमिन ई कॅप्सूल चेहऱ्याला लावल्याने त्वचेची ओलावा टिकून राहण्यास मदत होती, त्यामुळे सुरकुत्या कमी होतात आणि चेहऱ्यावर रंग सुधारतो. याचा नियमित वापर केल्याने चेहऱ्याला चमक वाढू शकतं आणि त्वचा तरुण दिसण्यास मदत मिळते. तर फक्त फक्त घरातले इंग्रेडियंट वापरून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करू. तर welcome and welcome back to my channel. माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity प्रियांका. तर जर माझ्या चॅनलवर कोण नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझी प्रेझेंटेशन तुम्हाला आवडली असेल तर लाईक देखील करा, शेअर करा आणि काही करायचं असेल तर ते देखील करा, कमेंट देखील करा. काही नाही हो, जोक करत आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू आणि तुम्हाला सांगणार आहे हे मी काय काय करत आहे. अंगडम तंगडम काहीच करत नाहीये, फक्त आपल्या चेहऱ्यासाठी एक ग्लो येण्यासाठी एक छोटीशी म्हणजे एक हे आहे तुमच्यासोबत शेअर करण्याची. तर मी आज हे घरी केलेले आहे, स्वतःला स्वतः हे काय काय केलेले आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की म्हणजे लाईक करा. तर सगळ्यात पहिले तुम्ही माझा चेहरा बघू शकता कसं झालेलं आहे म्हणजे. तर सगळ्यात पहिले आपले केस सिक्युअर करायचं सगळ्यात मोठी गोष्ट. तर तुमचा चेहरा डल दिसत असेल किंवा तुम्ही बाहेर जाऊन तुमचा चेहरा म्हणजे डॅमेज झाला असेल किंवा सूर्याच्या किरणामुळे इतर काही आपल्या चेहऱ्यावर प्रॉब्लेम असेल तर हे सगळं फिक्स करतं, काही घाबरू नका. ही मी फक्त दूध घेतलेले आहे, जे कच्चं आपण डेली यूज करतो तेच आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे. त्याच्यामध्ये मी हळद घेतलेली आहे, कस्तुरी हळद. तुम्हाला इथं घरची हळद अजिबात घ्यायची नाहीये, तुम्हाला हेच हळद घ्यायची, आंबे हळद नसेल तर तुम्ही फक्त दूध घेऊ शकता आणि चेहरा चांगलं क्लीन करून घेऊ शकता. बघू शकता हे क्लिन्झिंग मिल्क आहे आणि प्रॉडक्ट हे खूप म्हणजे आपण मार्केटमध्ये जे ह्याचे प्रॉडक्ट बघतो खूप महाग प्रॉडक्ट आहेत, तर आपण घरात साक्षात हे दूध आपण आपल्या चेहऱ्यासाठी यूज करत आहोत. तर तुम्ही बघू शकता हे किती छान आपल्या चेहऱ्याला ग्लो देणार आहे. फर्स्ट स्टेप हे आहे, हे चांगलं चेहरा अगोदर स्वच्छ करून घ्या. जर तुम्ही मेकअप केला असेल किंवा इतर काही प्रोडक्ट चेहऱ्याला लावला असेल किंवा घरात असाल किंवा तुम्ही चेहरा काही लावलं नसेल देखील तुमचा चेहरा घाण नसेल देखील तुम्हाला हे करायची गरज आहे, कारण की डायरेक्ट कुठलं पण ॲप्लिकेशन चेहऱ्यावरची करायची गरज नाहीये. जोपर्यंत आपला चेहरा क्लीन होत नाही तोपर्यंत याला 5 मिनिटं चेहऱ्याला चांगलं म्हणजे क्लीन करून घ्यायचं आहे. तुम्ही काही लावत असाल तर चेहऱ्याला तुम्ही बघू शकता मी काहीच लावलेलं नव्हतं तरी पण मी चेहरा क्लीन करत आहे. आणि हळद अँटीसेप्टिक आहे आणि आपल्या चेहऱ्यावर काही प्रॉब्लेम येऊन देत नाही, ते प्रॉब्लेम फिक्स करतो. तर बघू शकता मी चांगला चेहरा स्वच्छ करून घेत आहे. याला 5 मिनिटं वेळ द्या. वेळ देऊन तुम्ही जरा संध्याकाळच्या वेळेस तुमच्या चेहऱ्याला पॅम्पर केलं तर तुमचा चेहरा एकदम छान राहील आणि निरोगी राहील, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स आहेत ते हळूहळू दूर होतील. असं नाही की लगेच तुम्हाला आज यूज केले उद्या फरक पडणार नाही, पण थोडा फरक पडतो. तुम्हाला हे 5 दिवसासाठी करून बघायचं आहे. तर बघू शकता मी स्वच्छ करून घेतल्यानंतर चेहरा धुवून घेतलेला आहे. फक्त प्लेन वॉटरने तुम्हाला चेहरा धुवायचा आहे, कोमट पाण्याने. त्याच्यानंतर वाईप अप करून घ्यायचा आहे चेहरा. चेहरा वाईप अप करून घेतल्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. पुढची प्रोसेस खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे, ते ध्यानपूर्वक ऐका आणि कशी करायची ते देखील ऐका. तर मी इथं व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल घेतलेली आहे, जे सगळ्यात बेस्ट आहे आपल्या चेहऱ्यासाठी. काही पण प्रॉब्लेम असू दे, तुम्ही हे खाऊ देखील शकता, पण मी खा म्हणले म्हणून तुम्ही खायचं नाही, तुम्हाला तुमच्या डॉक्टरची सल्ला घेऊन तुम्हाला खायची आहे. तर मी हे कापून घेत आहे. सगळे व्हिटॅमिन E oil बॉटलमध्ये येते, फक्त हे एक कॅप्सूलमध्ये काय येतं, कारण की ह्याच्यात इतकी ताकद आहे ना, आपल्या चेहऱ्याला, आपल्या बॉडीला, आपल्या हेल्थला, आपल्या केसांना सगळ्याला निरोगी ठेवतो. तुमच्या बॉडीमध्ये जर व्हिटॅमिन ए ची ई ची कमी असेल तर हे पूर्ण करतो तुमच्या बॉडीमधलं. तर मी एक व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल घेतलेली आहे, त्याच्यामध्ये परत थोडीशी मी हळद घेतलेली आहे, जे आंबे हळद आहे. तर घरची हळद अजिबात घ्यायची नाहीये तुम्हाला, ते खूप स्टेन सोडतं आपल्या चेहऱ्यावर. तर आंबे हळद खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये, ह्या इंग्रेडिएंटमध्ये. जर तुमचा चेहरा खूप थकला असेल किंवा तुम्ही वेळेच्या अगोदर तुमच्या चेहऱ्यावर जास्त रिंकल दिसत असेल किंवा तुम्ही 30चे असाल तर तुम्ही 40चे दिसत असाल तर नक्की हे ट्राय करून बघा, तुम्हाला फरक पडणार म्हणजे पडणार, 101% सांगते तुम्हाला पडणार आहे. आणि ह्याला फक्त 1 रुपये किंवा 2 रुपयाचीच गोळी येते, ह्याला जास्त पैसे खर्च करायचे नाही. आणि तुम्हाला फक्त ह्याला 10 मिनिटं वेळ लागणार आहे. तुम्ही संध्याकाळच्या वेळेस जेव्हा फ्री असताना तेव्हा करायचं आहे तुम्हाला हे. तर चांगलं स्वच्छ चेहरा धुवून घेतल्यानंतरच हे प्रोसेस करायचे आहे. तुम्हाला रोज करायचे आहे, 7 दिवस करून बघा, तुम्हाला फरक पडला तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण ज्यांचं तेलकट चेहरा आहे त्यांनी थोडंसं म्हणजे अवॉइड करायला पाहिजे, म्हणजे एक दिवस करायचं, एक दिवस सोडून एक दिवस करायचं. ज्यांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स आलेले आहेत किंवा पिंपल्सचे डाग राहिलेले आहेत त्याच्यामध्ये ते जाऊन बसू शकतो, पण त्याला चांगलं स्वच्छ करून घ्या तुम्ही चेहरा मालिश केल्यानंतर. त्याच्यानंतर तुम्ही चांगले एक मॉइश्चरायझर अप्लाय करा, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाहीये. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे मी 2 टॅबलेट घेतलेले आहे व्हिटॅमिन ई ची. ज्यांची स्किन यूज करत आहे ते म्हणजे योग्य प्रमाणात वापरायचं आहे.
जे आपण
व्हिटॅमिन ई कॅप्सूल त्वचेसाठी नक्की खूप फायदेशीर आहे, पण याचा अर्थ असा नाही की आपण खूप जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ई कॅप्सूल लावावे. लक्षात ठेवा की जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ई कॅप्सूल लावल्याने त्वचा चिकट आणि तेलकट दिसू शकते. व्हिटॅमिन ई कॅप्सूल त्वचेवर अगदी कमी प्रमाणात लावा आणि हलक्या हाताने वरच्या वरे बाजूला मसाज करून लावा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित त्याचा रिझल्ट दिसेल. व्हिटॅमिन ई कॅप्सूल त्वचेला अनेक फायदा देत असेल तरी ते प्रत्येक प्रकारचे त्वचेला सूट होईल असं नाही. म्हणून आपण सगळ्यात आधी आपल्या त्वचेला लहान भागावर पॅच टेस्ट करून घेणे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्वचेवर कोणतीही एलर्जी निर्माण होणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावर काही म्हणजे प्रॉब्लेम होणार नाही. अगोदर तुम्ही पॅच टेस्ट घ्या, त्याच्यानंतर कुठली पण प्रोसेस करा. व्हिटॅमिन ई कॅप्सूल सकाळी किंवा रात्री कधीही लावता येतं, परंतु रात्रीच्या वेळ ते लावणं खूप चांगलं मानलं जात आहे. व्हिटॅमिन ई कॅप्सूल रात्री लावल्याने त्वचा खूप कमी वेळात चांगला परिणाम दिसून येतो. व्हिटॅमिन ई कॅप्सूल रात्री चेहऱ्यावर लावल्यानंतर रात्रभर ते तसंच राहून द्या. जर तुम्हाला तो दिवस लावायचा असेल तर सनस्क्रीन किंवा मेकअप लावण्यापूर्वी किमान 30 मिनिटं आधी ते लावावे. जर आपल्याला त्वचेवर व्हिटॅमिन ई कॅप्सूल परिणाम खरोखरच पाहायचा असेल तर याचा रोज न चुकता वापर करा. रोज झोपण्यापूर्वी व्हिटॅमिन ई कॅप्सूल त्वचेला लावल्यास काही काळानंतर त्याचा परिणाम तुम्हाला चेहऱ्यावरती दिसू लागतं. तर बघू शकता मी कशाप्रमाणे म्हणजे माझ्या चेहऱ्याला एक मसाज देत आहे. एक छान एक चेहऱ्याला मसाज दिल्यानंतर आपला चेहरा एकदम उजळणार आहे आणि आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन छान होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर ग्लो येईल आणि तुमचे जे रिंकल्स येत आहे चेहऱ्यावर, फाईन लाईन्स येत आहे, जे डोळ्याच्या खाली वर्तुळ येत आहे ते सगळं फिक्स होणार आहे. तुम्हाला दररोज एक 7 दिवस तरी करून बघायचं आहे. किमान बिफोर आणि आफ्टर तुम्ही पिक्चर क्लिक करून घेऊन तुमचा डिफरन्स बघू शकता आणि करण्याच्या अगोदरच म्हणजे लक्ष देऊन करायचं आहे तुम्हाला. तुमचा चेहरा जर ऑइली असेल तर तुम्ही नक्की टाळा. जर तुमचा चेहरा ड्राय असेल तर बल्ले बल्ले तुम्हाला हे खूप चांगलं होणार आहे. जर तुमचे कॉम्बिनेशन स्किन असेल तर तुम्ही ते देखील नक्की ट्राय करू शकता. पण चेहरा मसाज केल्यानंतर चांगला चेहरा धुवून घेणं खूपच गरजेचं आहे. ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांनी रात्रभर ठेवू शकता. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी लगेच म्हणजे 5-10 मिनिटं मसाज केल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 वेळा क्लीन्स करायचा आहे चेहरा, म्हणजे फेसवॉश 2 वेळा करायचा, त्याच्यानंतर चेहरा क्लीन करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून जास्त तेल यायला नको चेहऱ्यावरती.
खूप म्हणजे ध्यानपूर्वक करावं लागतं. असं नाही की मी सांगितले म्हणून लगेच तुम्हाला करायचं नाहीये, त्याला थोडासा वेळ द्या आणि तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदा भेटणार आहे त्याचं. बघू शकता डोळ्याच्या खाली माझे थोडेसे काळे वर्तुळ झाले, त्याला छान मसाज करून घेत आहे. मी कुठली पण गोष्ट तुम्हाला डायरेक्ट सांगत नाहीये. मी जेव्हा यूज करते, जेव्हा मला त्याचा रिझल्ट येतो, मी तेव्हा तेव्हा तुमच्यासोबत शेअर करते. असं नाही की मी आज बघितले आणि उद्या तुमच्यासोबत शेअर केले. जेव्हा मला रिझल्ट चांगलं वाटतं, जेव्हा मला चांगलं वाटतं तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करते. मी ह्याला रोज 10 मिनिटं वेळ देत आहे. बघू शकता माझ्या चेहऱ्याच्या डोळ्याखाली कसं झालं होतं आणि अगोदरचं आणि आता कसं दिसत आहे माझा चेहरा. एकदम छान रिलॅक्स वाटतं तुमचा चेहरा. आणि तुम्ही कितीही जरी थकला असेल तर तुम्हाला जर रात्रीची झोप येत नसेल तर तुम्ही हे मसाज केल्यानंतर तुम्ही 10 मिनिटात, अगदी 10 ते 15 मिनिटात झोप येणार आहे तुम्हाला. आणि तुम्हाला कुठल्याच म्हणजे महागड्या प्रोडक्टची गरज लागणार नाही तुमच्या चेहऱ्यावर. असं नाही की मी म्हणत नाही की तुम्ही मार्केटचा प्रोडक्ट यूज करू नका, पण त्याचा एक बॅलन्स बनवा तुमच्या चेहऱ्यावर. मार्केट बेस पण तेवढंच यूज करा आणि घरचे पण प्रोडक्ट म्हणजे घरचे जे इंग्रेडियंट आहेत तेवढेच यूज करा. जास्तीत जास्त केमिकल अवॉइड करा आणि जे चांगले प्रोडक्ट म्हणजे आपले घरचे आहेत ते यूज करा, म्हणजे खूप फायदा होतो. आणि बघू शकता मी कशाप्रमाणे मसाज देत आहे. जे जे स्टेप येतं तुम्हाला जसं जसं येतं तसं तसं करायचं. मी काय एक्सपर्ट नाहीये, म्हणजे फेस मसाज वगैरे करायची एक्सपर्ट नाहीये. जसं मला येतं, जसं मला योग्य वाटतं, मी तसं माझ्या चेहऱ्याला एक छान मसाज देते आणि एकदम फेशियल सारखं ग्लो येतो माझ्या चेहऱ्यावरती. आणि त्याच्यानंतर मी एक छोटासा बर्फचा तुकडा घेतलेली आहे. ते बर्फचा तुकडा इतकं छान काम करतो ना आपल्या चेहऱ्यावरती, जे पण आपल्या चेहऱ्याला प्रॉब्लेम आहे ते फिक्स करतं. आजकाल खूप ट्रेंड झालेला आहे बर्फाच्या पाण्यात म्हणजे डुबायचं, खूपच खूपच छान आहे. जर तुमच्या चेहऱ्यावर काही प्रॉब्लेम, जास्त पिंपल्स असतील किंवा पिगमेंटेशन झाला असेल तर तुम्ही चेहरा क्लीन केल्यानंतर थोडेसे बर्फचे तुकडे आणि थोडंसं थंड पाणी टाकून तुम्ही एक 10-10 सेकंडचं 3 वेळा म्हणजे चेहरा बुडवून ठेवू शकता. तुम्हाला इतकं छान फायदा होणार आहे. ज्यांना कुणाला कुणाला म्हणजे डायरेक्ट बर्फ चेहऱ्याला लावल्यास प्रॉब्लेम होतो ते अवॉइड करा. तुम्ही एक कॉटनचा कपडा देखील घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून तुम्ही चेहऱ्याला बर्फ लावू शकता. मला असं सूट होतो, मी कधी पण यूज करते, मला काहीच प्रॉब्लेम होत नाही. जर तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही डायरेक्ट स्किनला बर्फ लावायचं नाहीये. त्याच्यानंतर मी चेहऱ्याला माझा 10 मिनिटं वेळ दिल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घेणार आहे. थोडंसं फेस वॉश करायचं आहे. जर तुमची ड्राय स्किन आहे तर तुम्ही रात्रभर ठेवू शकता, पण मी चेहरा तुम्हाला धुवून दाखवत आहे, कारण की ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांना खूप गरजेचं आहे हे प्रोसेस करणं. तर चेहरा डबल क्लिन्झिंग करून घ्यायचा, फेस वॉश डबल करायचा आहे तुम्हाला, जेणेकरून जे आपण व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल जे तेल यूज केलेलं आहे ते पूर्णपणे निघून जातं. त्याच्यानंतर तुम्हाला चेहरा थोडंसं सुकून घ्यायचा आहे. तुम्हाला म्हणजे काही लावण्याची गरज नाही, पण तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं खूप गरज आहे. मी किती दिवस झालं पार्लरला गेली नाही, माझे थ्रेडिंग किती वाढलेले आहे, आयब्रो किती वाढलेले आहे तुम्ही बघू शकता. चेहरा थोडासा कोरडा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं अमाऊंटमध्ये मॉइश्चरायझर घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे व्हिटॅमिन ईचे थेंब टाकायचे, जास्त नाही पण थोडेसे टाकायचे आहेत. त्याच्यानंतर थोडेसे एकच किंवा 2 थेंब टाकायचं आहे. माझी थोडी स्किन ड्राय आहे, मी जास्त लावते आणि ज्यांची ऑइली स्किन आहे ते थोडेसेच घ्यायचं, एकच थेंब घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर एक छान लावून द्यायचा आहे आणि तुम्ही छान म्हणजे एन्जॉय करू शकता तुमच्या चेहऱ्याला. तर फ्रेंड्स, कशी वाटली माझी रेमेडी? तुम्हाला थोडी जरी माझी रेमेडी आवडली असेल, माझं काय म्हणतं तुम्ही प्रेझेंटेशन आवडले असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आवडल्यास नक्की लाईक देखील करा. आणि तुम्हाला जरा म्हणजे माझा फायदा आला असेल तर नक्की कमेंट देखील करू शकता, कारण की तुम्हाला फायदा होत आहे की नाही मला समजणार आहे. आणि मी म्हणजे नेक्स्ट इंग्रेडियंट काय म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ काय घेऊन येऊ मला नक्की कमेंट करून सांगा. ज्यांना ज्यांना काही क्वेरी असतील किंवा काही प्रश्न असतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, म्हणजे मला म्हणजे त्याचे सोल्युशन घेऊन येण्याचा मी प्रयत्न करते. तर बघू शकता माझा चेहरा एकदम छान झालेला आहे, एकदम ग्लो झालेला आहे. मी लगातार 7 दिवस करत आहे, त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत हे रिझल्ट शेअर करत आहे. तर बघू शकता. बाय.